तर आता माझ्या अंदाजाप्रमाणे आपल्यापैकी बऱ्याच जणांना जो सगळ्यात आधीचं प्लेझंट सरप्राईज होतं, 10 लाख रुपये अचानक जे आपल्याला मिळाले होते, त्यातली प्रत्येक गोष्ट, त्यातला प्रत्येक रुपया कुठे खर्च करायला हवा आहे आणि कुठे खर्च करायला नाही याबद्दल क्लॅरिटी आली असेल. ॲसेट्स कशा वाढवायला हव्यात, लायबिलिटीज कशा कमी करायला हव्यात आणि येट त्यापैकी काही पैसा चैनीवरती आपण बिनधास्त खर्चसुद्धा करायचा आहे. असं नाही की आपल्याला आजच सगळे पैसे साठवायचेत आणि उद्यासाठी सगळे ठेवायचेत. Not necessarily required, कारण येणाऱ्या भविष्यात खूप ऑपॉर्च्युनिटीज असतात, खूप इन्कम जनरेशनच्या संधी असतात. त्यामुळं अति तरतूदसुद्धा भविष्याची करायची काही गरज नाही. खरं सांगायचं तर एका गाण्यातलं एक वाक्य खूप जे मला फार भावलं, आवडलेलं. एक मूवी होती छिछोरे, त्यामध्ये एक गाणं होतं आणि त्यातले काही शब्द होते जे कायमचे मनात राहिलेत माझ्या आणि खरोखर विचार करायला लावणार आहेत की कल की खुशियों का महंगा म्युच्युअल फंड लेके किश्ते क्यों भर रहा है आज को दंड देके. म्हणजे आज अगदी पोटाला चिमटा काढून भयंकर कष्ट घेऊन उद्याच्या सुखासाठी आज म्युच्युअल फंडचे किश्ते किंवा आज म्युच्युअल फंडचे SIPs भरत राहण्यात काही पॉईंट नाही आहे. आपण ठराविक गोष्टींवरती खर्च करायचं पण आहे आणि करण्याची गरज पण आहे, कारण आपलं अल्टिमेट गोल जे आहे फायनान्शियल फ्रीडममधून, फायनान्शियल मॅनेजमेंटमधून, ते हॅपी लाईफचं आहे. त्यामुळे मंथली इन्कमचं प्लॅनिंग, सॅलरी आणि बिझनेस इन्कम मंथली कसं आपल्याला प्लॅन करायचं हे आपण बघणार आहे. पण त्याआधी आपण आत्तापर्यंत बेसिक्स बघितले, त्यामुळं 10 लाख आले ते खर्च कुठं कुठं करणार आहे हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. तुम्ही जे आधी उत्तर लिहिलं होतं आणि आता कदाचित तुम्हाला रिवाईज करावं असं वाटतं का उत्तर, तर ते दोन्ही उत्तरं कम्पेअर करून बघा आणि तुमच्या माइंडसेटमधला, तुमच्या पर्स्पेक्टिव्हमधला फरक तुमचा तुम्हाला जाणवू दे, यासाठी हा प्रयत्न होता. त्यानंतर आपण पासिंग मार्क्स बघितले आणि रँकमध्ये कसं येता येईल हे सुद्धा बघितलं. आता आपण अशा गोष्टी बघणार आहे. आता महत्त्वाचे सेशन्स आहेत काही, त्यामध्ये आपण चुका कोणत्या करतो किंवा करू शकतो हे बघणार आहे आणि फक्त तिथं थांबणार नाही आहे, तर त्या चुकांवरती प्रॅक्टिकल सोल्युशन्स कोणकोणते असू शकतात हे सुद्धा आपण बघणार आहे. तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे मंथली बजेट नसणेच, म्हणजे मंथली बजेटच प्लॅन नाही करायचं मंथली खर्चाचं. युजली आधीच्या महिन्याचं जसं शेवट येईल 25 तारखेपासून ते 30पर्यंत ऑफिसची कशी आपण सगळी क्लोज करायला घेतो ना कामं, तेवढ्याच तत्परतेनं घराचंसुद्धा बजेट क्लोज करायला घ्या पुढच्या महिन्यासाठीचं. अगदी तेव्हा नाहीच जमलं तर 1 ते 5 तारखेपर्यंत मात्र फिक्स व्हायलाच पाहिजे बजेट तुमचं, की कोणत्या गोष्टीवरती खर्च होऊ शकतो, कोणते अपकमिंग एक्सपेन्सेस आहेत. यामुळं असं काही होत नाही की आपण कमी पैसे खर्च करतो, यामुळं आपले पैसे नक्की कुठं कुठं जात आहेत हे आपल्याला व्यवस्थित कळतं. पूर्वी ॲटलिस्ट आपण कॅश विड्रॉ करायचो ना, तेव्हा आपल्या हातात बराचसा कंट्रोल असायचा, कुठे खर्च होतो आहे, कसा खर्च होतो आहे, काय खर्च होतो आहे, हातातून पैसे गेलेले जाणवायचे आपल्याला, त्यामुळे ते एक फिलिंग वेगळं होतं. आता UPI scanners जेव्हापासून आलेत, आता तर विदाऊट पिनसुद्धा पेमेंट जातात काही ठराविक अमाऊंटपर्यंत.
असं झाल्यामुळं काय झालं की आपल्या हातातून खिशातून पैसे जात आहेत ही जाणीवच बंद झाली आणि त्यामुळे नक्की कोणत्या गोष्टीवर किती खर्च होतो आहे हेच आपल्या लक्षात येत नाही. इस्पेशली टियर 1 टियर 2 सिटीजमध्ये तरी फूड ऑर्डरिंग ॲपपासून ते डन्झो असेल, बिग बास्केट असेल किंवा रेग्युलर डिलिव्हरी ॲप्स असतील, यावरती कन्व्हिनियन्स फीचा सुद्धा आपण इतका खर्च करतो जो आपल्या कदाचित डोक्यातसुद्धा येत नाही, जो होत असतो. जर प्रॉपर आपण बजेटिंग केलं तर आपल्या लक्षात येईल आणि पुढच्या महिन्यामध्ये आपण जेव्हा ते बजेट रिव्ह्यू करू along with a variance with actual expenses, तेव्हा बरेचसे आपल्याला असे पॉईंट मिळतील जिथे आपण कॉस्ट कट डाऊन करू शकतो, जे कॉस्ट अननेसेसरी आहेत, जिथे खर्च करणं गरजेचं आहे तिथं आपण करणारच आहोत. कॉमन मिस्टेक ॲज इंडियन्स आपण जी करतो ती म्हणजे एकदम अनरिअलिस्टिक बजेट बनवणं. आता मी जेव्हा बजेटचा आधीचा पॉईंट बोललो ना, तेव्हा काही असे होते कॅन्डिडेट्स, काही असे पार्टिसिपंट्स होते ज्यांनी ॲक्च्युली बजेट बनवलं बरं का आणि ते प्रॉपरली दर महिन्याला बनवत आहेत. त्यामुळे ते एकदम कॉलर वगैरे एकदम ताठ करून म्हणत होते की अरे आम्ही तर दर महिन्याला बजेट बनवतो. पण ते बजेट रिअलिस्टिक आहे का? म्हणजे अति बऱ्याच वेळेला काय होतं, ही चूक मी सुद्धा केली इन the past, की खूप खूप असं क्लोज बजेट बनवतो, अगदी रिजिड असं, अजिबात फ्लेक्झिबल नसणार आणि मग ॲक्च्युअल जेव्हा खर्च होतो तेव्हा तो काहीच्या काही जास्त होतो आणि मग असं वाटतं की अरे बजेट काय बनवलं, बनवल्याचा फायदाच काय. तर जे रिअलिस्टिक बजेट असेल ते आपण बनवायला हवं आणि त्याच्या अकॉर्डिंगली आपण कुठेतरी पुढे जाऊन प्लॅन करायला हवं. ॲक्च्युअल प्लॅन्स जे आहेत आपले ते बजेटशी मिळते जुळते हवेत कुठेतरी. तिसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, हा पॉईंट प्रॅक्टिकली युजफुल आहे खूप, तुम्ही विचार करून बघा. तुम्ही जेव्हा कधीही कोणतीही गोष्ट घ्यायला बाहेर पडाल, म्हणजे व्यवस्थित आता समजा या महिन्याचा ग्रोसरी शॉपिंग आपल्याला करायचं आहे, तुम्ही डीमार्टमधून करत असाल, स्मार्ट बाजारमधून करत असाल, कोणी दोराबजीजमधून करत असेल, whatever it may be, जवळपासचं जे काही सुपर मार्केट असेल ते मी गृहीत धरतो इथे, किंवा शॉप असेल, तर तिथे प्रॉपर लिस्ट बनवून जावा आणि लिस्टमधल्या ज्या गोष्टी आहेत तेवढ्याच फक्त पिक करा. आपण काय करतो, बऱ्याच वेळेला रँडमली जातो की आज जाऊया आणि एकूण महिन्याचं काय ते उचलून घेऊन येऊ. तर हे जे सगळे शॉपकीपर्स आहेत किंवा स्मार्ट बाजार असणारे जे लोक आहेत डीमार्टसारखे, यांचं जे प्लेसमेंट असतं ना प्रोडक्ट्सचं, ते इतकं इंटरलॅक्च्युअली केलेलं असतं की आपण खूप ओव्हरस्पेंड करून येतो. ज्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत त्या पण आपण घेऊन येतो. छोटी मोठी 200-500ची जर गोष्ट आहे असं म्हणत 200-500चे 10 आयटम ॲड करतो आणि 2,000 ते 5,000नी सरळ सरळ बजेट हलवून टाकतो. अगदी 1 लाखाचं उत्पन्न जरी म्हटलं तरी 2,000 ते 5,000 अननेसेसरी स्पेंडिंग म्हणजे महिन्याचे 5% झाले. ते जर आपण वाचवू शकलो जे अननेसेसरी आहेत तर ते आपण चांगल्या ठिकाणी खर्च करू शकतो किंवा कदाचित इन्व्हेस्टसुद्धा करू शकतो. त्यामुळे लिस्ट बनवून शॉपिंगसाठी जावा आणि stick to that list. Of course हे सांगणं खूप सोपं आहे आणि प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करणं खूप अवघड आहे. मी सुद्धा ट्राय केलं, बऱ्याच वेळा मी फेल जातो. I cannot stick to the list.
त्याचबरोबर आपल्यासोबत आपले घरचे लोकसुद्धा असतात, कधी आई बाबा असतील, कधी बायको असेल, जर लेडी पार्टिसिपंट्स हे बघत असेल तर त्यांचे रिस्पेक्टिव्ह स्पाउजेस असतील. तर अशा वेळेला आपला हेकेखोरपणा बऱ्याच वेळेला आपल्याला बाजूला ठेवायला लागतो की ही एवढंच घे, तेवढंच घे. आपल्याला ओव्हरस्पेंड करावं लागतं, पण ते ओव्हरस्पेंडिंग ॲटलिस्ट लिमिटमध्ये करायला तरी आपली लिस्ट नक्कीच मदत करते. आपल्याजवळ जर लिस्टच नसेल तर मग आपण अगदी सुटलेलेच असतो, म्हणजे आपण काहीही घेतो, अननेसेसरी घेतो. अजून एक मिस्टेक आहे ती म्हणजे not prioritising expenses. म्हणजे काय, आपले जे खर्च आहेत ते आपण सिक्वेन्समध्ये ठेवायला हवेत की मला आधी हा खर्च करायचा आहे, त्यानंतर हा, त्यानंतर हा, मग जर पैसे उरले तर हा. असे जे खर्च आहेत ते बाजूला ठेवा. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण अननेसेसरी खर्च आधीच करून टाकतो. म्हणजे काय की मला आत्ता खरं तर शूज घ्यायची काय फारशी गरज नव्हती, मला आत्ता फार काय शर्ट्स घ्यायची गरज नव्हती, उगाच डिस्काउंट दिसला, मी मॉलमध्ये घुसलो, मी कपडे घेऊन आलो, मी शूज घेऊन आलो. हे अननेसेसरी जे खर्च आहेत हे सगळ्यात शेवटी ठेवा लिस्टमध्ये. तुमचे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, आधी इन्व्हेस्टमेंट्स टिक होत आहेत, कोणत्या सिक्वेन्समध्ये करायचं हे आपण बघणार आहे अपकमिंग सेशनमध्ये, पण आधी महत्त्वाच्या गोष्टी टिक होत आहेत आणि त्यानंतर वेळ आणि पैसे दोन्ही गोष्टी जर का उरल्या तर या अननेसेसरी गोष्टींवरती आपल्याला खर्च करायचा आहे, हे नक्की डोक्यात ठेवा. हे अननेसेसरी खर्च कमी करूनसुद्धा वर्षाला आपण सॅलरीचे 5 ते 10% डेफिनेटली बाजूला काढू शकतो. विचार करून बघा. अजून एक मिस्टेक काय, आपण आपले फायनान्शियल गोल्स डिफाईनच करत नाही. जर आउट ऑफ साईट असेल, आउट तर आउट ऑफ माइंड जातात गोष्टी नक्कीच. Out of sight is out of mind आपण म्हणतो, बरोबर आहे. तर आपलं फायनान्शियल गोल जे आहे ना ते ठसठशीत कुठेतरी लिहून ठेवा की नक्की फायनान्शियल गोल मला काय हवं आहे. भले तुम्हाला अगदी ऑन the cupboard किंवा असं कुठे लावायचं नसेल तर तुमच्या किमान तुमचे क्लोज डायरी किंवा बाकी काय असेल तिथे तरी लिहून ठेवा. जर फायनान्शियल गोल तुमच्या डोक्यामध्ये राहिलं, सबकॉन्शियस आणि कॉन्शियस माइंडमध्ये सतत येत राहिलं दिवसातून एकदा तरी, तर त्या दृष्टीने पावलं उचलायला प्रयत्न करायला तुम्ही ऑटोमॅटिक सुरुवात करता. आता फायनान्शियल गोल लिहायचं म्हणजे काय करायचं की एक ठराविक एजपर्यंत माझा एवढा एवढा कॉर्पस असायला पाहिजे. मग तो थोडा अनरिअलिस्टिक कॉर्पस तुम्ही लिहिला तरी चालेल. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की मी 60-70 लाखांपर्यंत सेव्ह करू शकतो by the age of 35, तर तुम्ही असं लिहा की 2 कोटीचा कॉर्पस माझा असायला हवा at the age of 35. असं लिहिल्यामुळं काय होतं, त्या दृष्टीने ऑटोमॅटिक पावलं उचलायला सुरू होतात आणि तो जो कॉर्पसमधला गॅप आहे तो तुम्हाला सतत खुणावत राहतो आणि मग त्यामुळे आपण पुश केले जातो, not just increasing our skill set at the work place, पण अदर दॅन वर्क प्लेस आपण अजून काय काय करू शकतो, काय एक्सप्लोअर करू शकतो, कुठून इन्कम जनरेट करू शकतो, या गोष्टींवरती सुद्धा तुमचं माइंड ऑटोमॅटिकली शिफ्ट होतं आणि त्यातून तुम्हाला नक्कीच मदत होते. अफर्मेशन्स लिहिण्यावरती, बोलण्यावरती जर तुमचा विश्वास असेल, प्रार्थनेवरती तुमचा विश्वास असेल, तर त्यामध्ये तुमचं हे फायनान्शियल कॉर्पस किंवा गोल जे आहे ते इन्क्लूड करा. ते एकदा तुमच्या माइंडमध्ये आलं, सबकॉन्शियस माइंडमध्ये गेलं की automatically your brain and your mind will start pushing you over there.
तर माझ्यामध्ये ज्या कॉमन मिस्टेक्स आहेत त्या बऱ्यापैकी वरचेवर मी कव्हर केलेल्या आहेत या सेशनमध्ये. इतर ज्या मिस्टेक्स असतील त्या तुमच्या माझ्या अनुभवातून आपण आपलं इंटरॅक्शन जसं होईल तुमचं कमेंट्सवरती आणि इतर ठिकाणी तसं आपल्या लाईव्ह सेशन्समध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा आपण कव्हर करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. अजून एक महत्त्वाची मिस्टेक बजेटिंगमधली ती म्हणजे अचानकपणाने उद्भवणारे जे खर्च आहेत ना, प्रोव्हिजन, याची आपण काही प्रोव्हिजन किंवा याचा आपण फारसा काही विचार करत नाही. ॲक्च्युली इमर्जन्सी फंड आपण जेव्हा बाजूला ठेवतो तेव्हा हा अचानक अशा खर्चांसाठीच ठेवलेला असतो, पण त्यातसुद्धा शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म असे दोन प्रकार असू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला जमलंच तर 2 ते 3 महिन्याचा किंवा किमान 1.5 महिन्याचा emergency fund for short term ठेवून बघा. तो जर चांगल्या ठिकाणी ठेवला तुम्ही 8 ते 10% रिटर्न देणाऱ्या ठिकाणी, इन्फ्लेशन बीटिंग रिटर्न देणाऱ्या ठिकाणी, तर तो एक ॲडिशनल कॉर्पस तुमच्यासाठी बनून तुम्हाला जेव्हा गरज असेल त्यावेळेला कामाला येऊ शकतो.